नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे, घरात गोगलगाय आली तर शुभ असते की अशुभ? गोगलगाय स्वप्नात दिसल्यास काय होते? घरात गोगलगाय येण्याचा काय अर्थ होतो? तसेच खूप गोगलगायी जर आपल्याला दिसल्या तर कोणते संकेत मिळतात? तर मंडळी, निसर्गात अनेक प्रकारच्या घटना घडत असतात. विविध पशुपक्षी, प्राणी यांचे खास वैशिष्ट्ये असतात. काही पशुपक्षी फार संवेदनशील असून त्यांच्यामुळे आपल्याला फार महत्त्वाचे संकेत मिळत असतात. फार पूर्वीपासून काही ऋषीमुनी याच नैसर्गिक संकेतांमुळे पुढे कशा प्रकारच्या घटना घडतील हे सांगत असत. शकून अपशकून शास्त्राचा अनेक ठिकाणी उपयोग केल्याचे आढळून येईल. साधारणतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये गोगलगायी मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. अनेक पिकांवर गोगलगायीचा प्रादुर्भाव झाल्याच्या बातम्या आपण ऐकत असतो. अशा प्रकारची गोगलगाय जर आपल्या घरात आली तर काय होते किंवा कोणते संकेत देते याचा तुम्हाला अंदाज आला असेल. तर मंडळी, गोगलगाय घरात येणे म्हणजे अशुभ संकेत असतात. घरामध्ये मोठ्या प्रमाणावर गोगलगायी आढळून आल्यास घरात आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, प्रगतीला खीळ बसतो किंवा अडीअडचणी मोठ्या प्रमाणावर वाढत जातात असे संकेत असतात. घराच्या भिंतीवर गोगलगाय दिसली किंवा जंगलात नदीच्या किनाऱ्यावर गोगलगाय दिसली हे मात्र काहीसे शुभ संकेत आहेत. नदी किनाऱ्यावर किंवा पाण्याजवळ गवतावर गोगलगाय दिसल्यास भविष्यात थोड्या उशिराने परिस्थिती बदलेल असा त्याचा अर्थ होतो. शेतामध्ये किंवा परिसरात मोठ्या प्रमाणावर गोगलगाय दिसणे म्हणजे आर्थिक परिस्थिती कमकुवत होण्याचे संकेत आहेत. जर तुमच्या स्वप्नात गोगलगाय दिसली तर तुमच्या प्रगतीचा आलेख हळूहळू उंचावेल. घराच्या भिंतीवर गोगलगाय चढताना दिसली तर लवकरच घरातील दुःख दारिद्र्य कमी होईल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, तुम्हालाही कधी गोगलगाय दिसली असेल आणि काही शुभ अशुभ काही घटना तुमच्या आयुष्यात घडल्या असतील तर आम्हाला नक्की कळवा. आणि गोगलगायचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.